नमस्कार, मी सचिन आव्हाड, lok shevay मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी जो आहे तो आता दौंड तालुक्यातील patas या गावामध्ये आहे आणि याच गावामध्ये काल एक भयंकर असा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला होता. jadutona चा तो प्रकार होता. यामध्ये एका लिंबाला हळद कुंकू तसेच लवंगा लावण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्या शेजारी एका कुटुंबातील 32 लोकांची नावे जी आहेत ती लिहिण्यात आलेली होती. यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये काहीच भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं होतं. आता आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी येथीलच संजय पवार हे आहेत. काय सांगाल, नेमका काय प्रकार घडला होता?
माझे नाव संजय दत्तू पवार. काल 6च्या दरम्यान वैभव पानसरे मला उठवाय आले. 7च्या दरम्यान मला वैभव पानसरे घरी उठवायला आले आणि त्यांनी उठवल्यानंतर मला म्हणले, तुमच्या नावाचे तिथं हळद कुंकू आणि लिंबूवर jadutona करण्याचा प्रकार केलेला आहे. म्हणून मी तिथून आलो इथं बघायला. बघितल्यानंतर ह्या ठिकाणी लिंबू आणि एक चिठ्ठी पडली होती, त्याच्यावर 30 नावे आणि लिंबूला हळद कुंकू लवंगा आणि टाचणे असे लावून इथं ठेवण्यात आले होते आणि त्याच्यावर jadutona आमच्या नावाने सगळ्यांच्या नावाने jadutona केला होता. हे इथं येऊन बघितल्यास मी तातडीने पोलिसांना फोन केला. गाडेकर साहेबांना फोन करून त्यांनी पोलीस हवालदार मड्डी साहेब यांना पाठवून दिलं इथं आणि त्यांनी ते इथं सगळे फोटो इकडे पंचनामा करायचा आहे म्हणून त्यांनी फोटो वगैरे काढले. ते लिंबू कागद त्यांनी एका कागदात टाकून पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि मी सगळ्या भावकी घाबरून गेल्यानंतर मी सगळ्या भावकींना सांगितलं, घाबरू नका, मी anish च्या मॅडमना फोन करतो, त्यांच्या कानावर टाकतो, मग ते येतील, ते आपल्याला इथं येऊन मार्गदर्शन करतील, तुम्ही काय घाबरून जाऊ नका. म्हणून मी त्यांना सांगितलं. मी काल त्यांना फोन केला मॅडमना, तर nandini jadhav मॅडम आज इथं आलेले आहेत.
याबाबत तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे का? काय
हो, काल जाऊन तक्रार मी देऊन आलेलो आहे. तक्रार दिल्यानंतर संध्याकाळी 8, 8:30, 9च्या दरम्यान इथं पोलीस PI Narayan Deshmukh साहेब इथं येऊन त्यांनी पंचनामा वगैरे करून घेतलेला आहे.
यांनी जे आहे ते या प्रकाराबाबत पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली आहे. आता आपण anish च्या ज्या आहेत nandini jadhav मॅडम यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नेमका येथे काय प्रकार घडला आणि याबाबत काय कारवाई करणार.
ह्या गावामध्ये म्हणजे की ह्या चौकामध्ये लिंबाला लवंगा लावल्या होत्या आणि 30 लोकांची नावं लिहून चिठ्ठीमध्ये टाकली होती. आणि खरं म्हणजे असं कुठं बघितलं की लोकांना लिंबू उतारे टाकले म्हटलं की भीती वाटते, मनामध्ये हे होतं. तशीच दहशत ह्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. ह्या महिला आहेत, त्यांचे मुलांची नावं त्याच्यामध्ये घेतलेली आहेत, काही मंडळी आहेत अशी. आणि असं उतारे टाकून लोकांच्या मनामध्ये भीती, दहशत निर्माण करणं हा jadutona विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा आहे खरं म्हणजे. मग तो आम्ही जेव्हा मी पोलिसांशी बोलले तेव्हा त्यांना मी हीच विनंती केली की कोणी व्यक्ती सापडत नसला तर अज्ञात व्यक्तीविरुद्ध तुम्ही गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं, पण त्यांचा काही संशय होता काही व्यक्तींच्यावरती, ते संशयाची नावं त्यांनी सांगितलेली आहेत. खरं म्हणजे आज मी या लोकांशी सगळ्यांशी बोलण्यासाठी आले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून मी यांच्याशी आज संपर्क करणार आहे, त्यांच्या मनातली भीती काढणार आहे. खरं म्हणजे लिंबू उतारे बितारे टाकून कोणाचं वाईट होत नसतं. आम्ही नेहमी सांगत असतो, असं उतारे टाकून जर का लोकांचं वाईट करायचं असेल तर मग आपण भारत पाकिस्तान सीमेवरती असे तांत्रिक मांत्रिकांचीच भरती केली असती आणि लोक तिथलं मग किती लढाई नाही काही नाही करता आपल्याला हे करता येईल. पण अशा काही गोष्टी नसतात. आम्ही मांढरा देवीला जातो, तिथे झाडाला म्हणजे की 3-3 4-4 पोती काळ्या बाहुल्या लिंबू बिंबू टाकलेले असतात, फोटो टाकलेले लावलेले असतात, ते आम्ही काढतो आणि जाळून टाकतो. आम्हाला कोणाला कधी काही झालं नाही. उतारेचे नारळ फोडून खाल्लेले आहेत, पण आम्हाला काही झालं नाही. त्याच्यामुळे तुमच्या मनातली भीती काढून टाका आणि असं कोणाचं वाईट होणार नाही आहे. पण ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावरती मात्र कारवाई होणं फार गरजेचं आहे. यासाठी म्हणून आज मी या गावामध्ये आलेली आहे आणि लोकांशी आता मी बोलणार आहे.
या ठिकाणी anish च्या वतीने नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. नागरिकांनी अशा घटनांबाबत भीती बाळगण्याचं कारण नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच या घटनेबाबत पोलिसांनी गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे. यामुळे आता निश्चितच या प्रकरणावरती पोलिसांकडून कारवाई होण्याची शक्यता जी आहे ती सध्या व्यक्त केली जाते. lokshevay मराठीसाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, दौंड.